The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. प्रकाश आंबेडकरांची सव्वीस जुलै रोजी सांगलीत सभा. प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रभर निघणार आरक्षण बचाव यात्रा. पत्रकार परिषदेत प्राध्यापक सोमनाथ साळुंखे यांची माहिती.
संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही the Janshakti news चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी मुंबई चैत्यभूमीपासून आरक्षण बचाव यात्रा निघणार आहे. ही यात्रा चैत्यभूमीपासून सुरू होऊन पुणे, फुलेवाडा तसंच कोल्हापुरात दाखल होणार आहे. सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी कोल्हापूर, हातकणंगले, जयसिंगपूर मार्गे ही यात्रा सांगली शहरात दाखल होणार असून स्टेशन चौक सांगली इथं जाहीर सभा घेण्यात येणार आहे. या सभेला ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर हे मार्गदर्शन करणार आहेत. तरी S C, S T, O B C सर्व बंधू भगिनींनी हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक सोमनाथ साळुंखे यांनी केलंय. यावेळी वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष महावीर कांबळे, राजेश गायकवाळे, राजू मुलाणी, प्रशांत वाघमारे, संजय कांबळे, इरफान केडिया, नामदेव कांबळे, अशोक लोंढे, सिद्धार्थ लोंढे, किशोर आढाव, परशुराम कुदळे, श्रीकांत ढाले, मिलिंद कांबळे आदी उपस्थित होते.
आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या वतीने एक राज्यव्यापी कार्यक्रम हाती घेण्यात आलेला आहे आणि त्या कार्यक्रमाची माहिती देण्याकरता आजची ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आरक्षण बचाव यात्रा संपूर्ण महाराष्ट्रभर काढत आहेत. ही यात्रा कोल्हापूर या ठिकाणाहून सुरुवात होणार आहे. सव्वीस जुलै रोजी छत्रपती शाहू महाराजांनी एकोणीसशे दोन साली ज्यावेळी ह्या आरक्षणाची घोषणा केली होती, त्याच दिवसाच्या दिव औचित्यानं बाळासाहेब आंबेडकर कोल्हापूरमधून या यात्रेची सुरुवात करणार आहेत आणि जवळपास सतरा ते अठरा जिल्ह्यामधून साधारणपणे पंधरा दिवस ही यात्रा महाराष्ट्रभर चालणार आहे. पंचवीस तारखेला सकाळी दहा वाजता चैत्यभूमी येथे अभिवादन करून बाळासाहेब आंबेडकर कोल्हापूर कोल्हापूरकडे रवाना होणार आहेत. पुणे येथे फुलेवाडा येथे अभिवादन करून, नायगाव येथे सावित्रीमाईंना अभिवादन करून सातारा कराड मार्गे कोल्हापूरमध्ये पंचवीसला रात्री बाळासाहेब पोहोचणार आहेत. सव्वीस तारखेला सकाळी नऊ वाजता छत्रपती शाहू महाराजांच्या समाधीस्थळापासून अभिवादन करून जाहीर सभा घेऊन या यात्रेची सुरुवात होणार आहे.
कोल्हापूरच्या सभेनंतर हातकणंगले, जयसिंगपूर या मार्गे सव्वीस तारखेला सायंकाळी ही यात्रा सांगलीमध्ये पदार्पण करणार आहे, पदा सांगलीमध्ये येणार आहे. सांगलीमध्ये सायंकाळी सहा वाजता स्टेशन चौकामध्ये या यात्रेचं स्वागत आणि जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बाळासाहेब सव्वीस तारखेला जाहीर सभा संपल्यानंतर सांगलीमध्येच मुक्काम करणार आहेत. त्याच्यानंतर सत्तावीस तारखेला आरक्षण बचाव यात्रा मिरज कवठे मंकाळ मार्गे सांगोल्याकडे रवाना होणार आहे. सांगली जिल्ह्यामध्ये सव्वीस तारखेला सायंकाळी यात्रा येईल आणि सत्तावीस तारखेला सकाळी यात्रा मिरज कवठे मंकाळ मार्गे सोलापूरकडे रवाना होईल. या यात्रेच्या निमित्तानं संपूर्ण सांगली जिल्ह्यातील S C, S T, O B C बांधवांना या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आमचं आव्हान आहे की उत्स्फूर्तपणे या यात्रेमध्ये सहभागी व्हावं. आरक्षण बचाव यात्रा ही जो आरक्षणाचा विषय क्लिष्ट होऊन बसलेला आहे त्याच्यावरती कायद्याने काय तरतूद आहे आणि सर्वसामान्यांचं आरक्षणवाद्यांचं आरक्षण वाचलं पाहिजे ही भूमिका घेऊन बाळासाहेब आंबेडकर मैदानामध्ये उतरलेले आहेत. सर्व आरक्षणवाद्यांना माझं आव्हान आहे, S C, S T, O B C, मुस्लिम बांधवांना आव्हान आहे या यात्रेमध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावं आणि ही यात्रा यशस्वी करावी. सायंकाळी सहा वाजता सव्वीस तारखेला स्टेशन चौक येथे जी जाहीर सभा होणार आहे या सभेसाठी हजारोंच्या संख्येनं आपण उपस्थित राहावं आणि ही सभा यशस्वी करावी अशी विनंती, आवाहन आपल्या माध्यमातून सर्व ओबीसी बांधवांना या ठिकाणी करत आहे.